क्या बात है. तर आता आपण एक गीत सादर करतो बंधूंनो, लक्ष देऊन ऐका. अनेक कलावंत या ठिकाणी आहेत आणि माझ्यासमोर बसलेला प्रत्येक प्रेक्षक हा माझ्यापेक्षा अभ्यासू आहे याची मला जाण आहे, म्हणून बोलतो आहे. देश को धोखा दुश्मनों से नहीं, देश के गद्दारों से होता है. देश को धोखा दुश्मनों से नहीं, देश के गद्दारों से होता है,
होता है.
और तिजोरी को धोखा चोरों से नहीं, बल्कि पहरेदारों से होता है. असं का म्हणतो? आश्वासनाच्या अंगणात ज्याने सडा सारवण केलं. मग सांगा रे, शेण खायला तुमचं सरकार कुठं गेलं? नाही का अच्छे दिन? मग अशी आमच्या सुलोचनाने सांगितलं, हा, आमच्या कास्तकाराला कोणी नाही वाली. हा, आणि तो 1 रुपयाच्या बिलेटमध्ये भागते, म्हणून तो मोठ्या दिमाकानं चार चौघात येऊन सांगते, आमच्या गावचा माली. आमच्या कास्तकाराला कोणी नाही वाली आणि 1 रुपयाच्या प्लेटमध्ये त्याला 20 रुपये नफा भेटते, म्हणून मोठी उंच मान करून सांगते आमच्या गावचा माली. पण माया बाप अन्न पिकवते, हा, आपल्या पोरीचं लग्न करते, हा, पण त्याच्या तुम्ही बँकेमध्ये जाऊन पाहता, त्याची तिजोरी दिसते नेहमीच. सन्माननीय आमचे काका राजकुमारजी गजबे साहेब यांच्याकडून 11 रुपयाचा पारितोषिक मिळाला, धन्यवाद. आणि म्हणून काय म्हणतो, मैं शायर हूँ, मेरा काम है लोगों को आईना दिखाना. मैं शायर हूँ और मेरा काम है लोगों को आईना दिखाना. मैं बैठकर लाशों पर गजल नहीं कह सकता और जुर्म की मुझे चाहे जो सजा दो, और जुर्म के खिलाफ मैं कभी चुप नहीं रह सकता, चुप नहीं रह सकता. आणि म्हणून तर या देशामध्ये काय घडलं? आणि म्हणून अरे, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं, तो इतिहास के पन्ने कहते हैं, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं.
इतिहास के पन्ने कहते हैं, इतिहास के पन्ने कहते हैं, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं.
इतिहास के पन्ने कहते हैं, इतिहास के पन्ने कहते हैं, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं, ऐसे भी यहाँ लोग.
इतिहास के पन्ने कहते हैं, इतिहास के पन्ने कहते हैं, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं, ऐसे भी यहाँ लोग रहते हैं.
ऐसे भी यहाँ लोग रहते हैं और इतिहास के पन्ने कहते हैं. ऐसा क्यों कह रहा हूँ? उस सोने की चिड़िया के पैर कहाँ गए?
जय हो.
सन्माननीय अरुणजी पाटील साहेब, आमचे मोठे बंधू, तिरंगा शाखेचे शाहीर यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. वो सोने की चिड़िया के पैर कहाँ गए और जिसमें सवार देश के दुश्मन हो गए, जहाँ इंसानियत और इंसान बेदखल हो गए, तो किस मुंह से कहूँ कि अच्छे दिन आ गए. इकडे इकडे 15,000 रुपयात आमच्या महिलांना एवढी खुशी झाली आहे, तुम्हाला सांगतो, काढाच बाया चालायची. लेडीज फर्स्ट आहे, फर्स्ट. फर्स्ट म्हणजे पहिला क्रमांक. हा, परंतु मी राजकारणी बोलणार नाही आणि म्हणून काय म्हणतो आहे, एक कडवा सादर करतो आपल्यापुढे, ऐका.
हॅलो, आमच्या इथं सहभाग देणाऱ्या जे महिला भजन मंडळ आहे शिंगोरेच्या, कृपया तुम्ही मंचकावर या. माझी आठवण राहिली नाही त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. यांचं स्वागताकरता सन्मान.
भारताची जेव्हा आम्ही प्रत्येक भारतीय आमचे भाऊ आणि बहीण आहे, बरोबर आहे, आम्ही एक समान आहोत. पण इथे काही लोकांनी आमच्यामध्ये जाती विभागणी केली, 7,500 जाती.